आज आपण अगदी क्रीमी स्ट्रेक्चर असलेली ही लसूणी मेथीची भाजी पाहत आहोत आणि ही लसूणी मेथीची भाजी अगदी रेस्टॉरंट स्टाईलने, ढाबा स्टाईलने कशा पद्धतीने घरच्या घरी बनवून तयार करायची ते पाहूया. ही भाजी तयार करत असताना अगदी क्रीमी असं स्ट्रेक्चर यावं, ग्रेव्ही अगदी स्पायसी व्हावी यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स आपण या रेसिपीमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर रंग छान आलेला आहे, अगदी परफेक्ट रंग स्ट्रेक्चरवर ही लसूणी मेथीची भाजी आज आपली बनवून तयार झाली आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ढाब्यासारखी छान चटपटीत लसूणी मेथीची भाजी तयार करणार आहोत. या ठिकाणी मेथी मी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये यामध्ये वापरत असते. तुम्हाला मेथीचं प्रमाण थोडंसं कमी करायचं असेल तरी देखील करू शकता. त्याचबरोबर मेथीच्या भाजीची फक्त पाणी या ठिकाणी ढाबा स्टाईलने करताना घेतात, परंतु अगदी थोड्याशा काड्या देखील मी या ठिकाणी घेतलेल्या आहे. त्याचबरोबर ढाब्यामध्ये जेव्हा ही लसूणी मेथी बनवतात त्या ठिकाणी मेथीच्या भाजीचा वापर हा कमी क्वांटिटीमध्ये असतो, मी मात्र जास्त क्वांटिटीमध्ये केलेला आहे, कारण मेथी ही थंडीच्या दिवसामध्ये खूप आरोग्यासाठी फायदेशीर अशी असते. मेथी छान अशी स्वच्छ धुवून निसून त्यानंतर ती अशा पद्धतीने छान बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये टाकायचं तेल, तेलामध्ये आपण सगट लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, त्यामध्ये ही मेथीची भाजी टाकायची. अगदी 2 मिनिटासाठी छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची. मेथी आणि लसूण छान असा तेलामध्ये परतवून झाला आहे. लसूण खूप जास्तही परतवायचा नाही, लसूणचा रंग बदलून द्यायचा नाही, परंतु लसूणचा जो स्वाद आहे तो तेलामध्ये छान असा उतरला पाहिजे अशा पद्धतीने तळून घ्यायचं. मेथी छान अशी परतवून झाल्यानंतर आपण ती काढून घेतलेली आहे. ही पहिली स्टेप आपली पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या स्टेपला आपल्याला तेल टाकायचं, कढईमध्ये जिरं टाकायचं, जिरं थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरायचं. त्यानंतर सगट लाल 2 मिरच्या, त्याचबरोबर बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा, सर्व जिन्नस आपण तेलामध्ये व्यवस्थित अशा परतवून घेणार आहोत. आता कांदा छान असा तेलामध्ये परतवून होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी ग्रेव्हीचं वाटण करत आहोत. या ठिकाणी साधारणतः 2 चमचे एवढा बारीक चिरलेला लसूण देखील यामध्ये टाकलेला आहे. या ठिकाणी हे ग्रेव्हीचं जे वाटण केलेलं आहे त्यामध्ये आपण या वाटीच्या मापाने 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी पांढरे तीळ आणि 1 वाटी या ठिकाणी फुटाणा डाळ घेतलेली होती. सर्व तीनही जिन्नस छान अशा भाजून थंड करून मिक्सरला आपण थोडं पाणी टाकून छान वाटून घेतलेलं आहे. जेवढी जास्त बारीक प्युरी करता येईल, पेस्ट करता येईल तेवढी जास्त बारीक पेस्ट करून घ्यायची. या ठिकाणी कांदा छान असा आपला थोडासा हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. या स्टेजला टाकायची बेडगी लाल मिर्च पावडर 2 चमचे, अगदी थोडीशी हळद आणि त्यानंतर या ठिकाणी अगदी थोडासा धना पावडर आणि गरम मसाला दोन्ही मिक्स करून मी ठेवलेला होता तो टाकलेला आहे.
आता सर्व जिन्नस छान अशा तेलामध्ये हलकेशा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. सर्व मसाले छान असे शिजवून घ्यायचे. मसाले छान असे शिजवून झाले की या ठिकाणी तेल बाजूला होतं. लसुणी मेथीमध्ये वापरताना तुम्हाला बेडगी मिरचीचाच वापर करायचा आहे, जेणेकरून भाजीला रंग खूप छान येतो. या स्टेजला तुम्हाला जर एक टोमॅटो, पिकलेला टोमॅटो घालायचा असेल तरी देखील घालू शकता, परंतु मी टोमॅटोचा वापर या ठिकाणी स्किप केलेला आहे आणि जे वाटण केलेलं आहे ते थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. आता या ठिकाणी सर्व जे वाटण आपण आहे ते यामध्ये टाकल्यानंतर छान असं परतवून घ्यायचं, जेणेकरून त्यामधील जे तेल आहे ते बाजूला होईल इतपत. तेल छान असं बाजूला झाल्यामुळे आपल्या या भाजीला छान असं तर्री देखील व्यवस्थित येते, रंग छान येतो आणि भाजी चवीला अतिशय छान अशी लागते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हे सर्व वाटण छान असं परतवून झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया आपण मीठ, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता जसं जसं हे भाजीमध्ये छान असं शिजलं जाईल तसं तसं त्यातील जे तेल आहे ते सर्व वरती येण्यास सुरुवात होते. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया जी भाजी छान अशी आपण अगोदर फ्राय करून घेतलेली आहे, तेलामध्ये परतवून घेतलेली आहे, ती सर्व भाजी टाकून 5 मिनटं छान असं असंच मंद आचेवर ठेवलं होतं. परफेक्ट या ठिकाणी आपली रेस्टॉरंट स्टाईलने ही लसुणी मेथीची भाजी तयार झाली आहे. गरमागरम आपण सर्व करूया. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर 7020162100 या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कांदा लसूण मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. छान चटपटीत लसूणी मेथीची भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि उद्या दुपारी 12 वाजता येणारी रेसिपी देखील पाहायला विसरू नका. त्याचबरोबर आलू मेथीची भाजी तुम्हाला पाहिजे असेल तर या ठिकाणी एंड स्क्रीनला तुम्हाला दिसणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्यावर क्लिक करून ती रेसिपी पाहू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या दुपारी 12 वाजता.